नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे साताऱ्यामध्ये. निमित्त खूप खास आहे कारण एक नवीन मालिका तुमच्या भेटीला येते, lakhat ek aamcha dada. माझ्यासोबत स्वतः सूर्यादादा म्हणजे नितीश आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मी.
तुमचं पण आमच्या साताऱ्यामध्ये, आमच्या या वाड्यामध्ये मनापासून स्वागत.
बरं, वाडा खूप सुंदर आहे नितीश, आम्ही आतमध्ये सगळं बघून आलोय. हाच तुमचा सिरियलचा सेट आहे का?
हो, हे माझं घर दाखवलं.
तो नितीश, आम्हाला वाडा बघायचा आहे. वाडा खूप सुंदर आहे, सजलाय खास आणि वाड्यात खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या बघण्यासारख्या आहेत. सो प्लीज वाड्याची एक सफर करूया.
Yes, please come.
वाड्याची सजावट आज केली आहे
हो, तुमच्या स्वागतासाठी. आणि हे तुम्ही इथे बघत असाल की जुना दरवाजा आहे खूप. हे मोरे म्हणून आहेत, त्यांचं घर आहे. खूप जुनं आहे मला असं वाटतं. साल वगैरे मला माहीत नाही, पण ॲस्थेटिक आहे.
म्हणजे हा असा खास सिरियलसाठी बांधलेला नाही, हा खरा वाडा आहे.
खरा वाडा आहे हा, रिअल लोकेशन. आणि
आणि आत्ता वाड्याच्या आतमध्ये आलोय आपण.
हा चौक आमचा. मी कौलं वगैरे बघत असाल, हे सगळं ओरिजिनल आहे असं ह्या वाड्याचं सगळं स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये आम्ही काही केलेलं नाही. फक्त थोडीफार सुधारणा म्हणजे काही एलिमेंट्स असतील ते आम्ही आर्ट डिपार्टमेंटने केलेले आहे. बाकी सगळं आहे तसं ओरिजिनल आहे.
तर इथे आम्हाला छान पोस्टरही पाहायला मिळतंय. सो आजच्या खास निमित्ताने जे पोस्टर आउट झालंय, जे प्रोमो आउट झाले, तर तुम्हाला एक छान दादा आणि चार बहिणींचा लाडका दादा पाहायला मिळतोय. नितीश, एकतर मालिका अ, सगळ्यांना आवडते कारण विषय खूप वेगळा आहे. तुला जेव्हा कॉल आला होता याचा, तर तेव्हा काय आन्सर दिलेलंस की पुन्हा एकदा झी मराठीवर यायचं?
झी मराठीवर यायचं म्हणून लगेच हो म्हणालो, आणि वज्र आहे म्हणून पण लगेच हो म्हणालो. आणि तिसरं कारण म्हणजे एक भाऊ आणि चार बहिणी, वेगळा विषय आहे टेलिव्हिजनसाठी म्हणून हो म्हणालो.
खूप प्रश्न आहेत विचारायचे आहेत, पण जरा वाड्याची सफर करता करता विचारूया. इथेच अशी पंगत मांडलेली आहे, सो मला त्याच्याविषयी विचारायचं आहे. आज जसं नितीश म्हणाला की आमचा खास पाहुणचार आहे, सो हो त्याच्यामुळेच हे आहे ना नितीश?
हो, वाड्यानुसार आम्ही तुम्हाला त्या पद्धतीनं बैठ बैठक पंगत अशी सजावट केलेली आहे.
अदरवाईज इथे काय सेट ला म्हणजे इथे काय सेटअप लागलेला असतो? आज पंगत आहे, पण अदरवाईज काय?
हे शिलाई मशीन असतं. माझी तीन नंबरची बहीण राजश्री, तिचं शिलाई मशीन असतं. इथे हा फळा असतो एक नंबरची बहीण तेजश्री, तिच्यासाठी. इथे हे असतं आपलं बेड असतो माझा, म्हणजे त्याला खॉट म्हणतो आपण गावामध्ये. तिथे मी बसलेलो असतो. तिथे चार नंबरची बहीण माझी अभ्यास करत पण बसलेली असते. असं सगळं आहे.
अदरवाईज हा सेट तुम्हाला आता सिरियलमध्ये पाहायला मिळेलच हळूहळू, त्याच्यात काय काय बदल आहेत, पण आज खास हा बदल घडवला आहे. आणि इथे खास मला छान एक बोर्ड पाहायला मिळतोय, तोही आज खास तयार केलाय नितीश?
नाही नाही नाही, माझी बहीण एक नंबरची बहीण शिक्षिका आहे ना, तर तिचा हा बोर्ड आहे.
पाठी एक सुंदर देव्हारा पाहायला मिळतो. या सेटवर आल्यानंतर जर कुठे प्रसन्न वाटत असेल तर या देव्हाऱ्याच्या इथे. आणि बरं, त्या देव्हारा असं साधा सुद्धा देव्हारा मला असं वाटत नाहीये, त्याच्यात बऱ्याच गोष्टी आहेत ज्या विचारण्यासारख्या आहेत.
हा देव्हारा ह्या वाड्याचं नाही आहे तरी ही आमच्या आर्ट दादाची कमाल आहे, त्यांची डि- त्या डिपार्टमेंटची कमाल आहे.
हे आहे हो.
कारण आल्या आल्या आम्ही पण पहिल्यांदा आलो त्यावेळी हे बघितल्यानंतर एवढं प्रसन्न वाटलं की आम्हाला पण वाटलेलं की हे खरोखर ओरिजिनल आहे का, पण हे तयार केलं आहे, तुम्हाला वाटणारही नाही तयार केलेलं आहे.
बरोबर. हं, हं, हं.
इथे तुम्ही बघत असाल माझ्या चारही बहिणींसाठी मी <clears throat> गुल्लक म्हणतो त्याला, तर हे ठेवलेलं आहे.
अच्छा.
पहिली तेजू, राजू, धनू, भाग्य. आणि माझं किराणा मालाचं दुकान आहे, त्याच्यासाठी पण पैसे साठवण्यासाठी मी हे ठेवलेलं आहे.
हां.
पण पहिल्यांदा माझ्या बहिणी पहिल्यांदा येतात, त्याच्यानंतर माझं दुकान.
ओके. अच्छा.
जे काय आहे ते माझ्या बहिणींसाठी पहिल्यांदा.
ओके. पण ही जमवाजमव जी आहे ती खास बहिणींच्या लग्नासाठी आहे का?
सो असं
हे जे तू म्हणतोस हे सगळं गुल्लक लग्नासाठी?
लग्नासाठी, त्यांची तिच्या त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, सगळ्यासाठीच. त्यांना चांगलं ठेवायचं, व्यवस्थित ठेवायचं आहे, आनंदात ठेवायचं, एवढंच माझं म्हणणं आहे.
बरं, इथे छान एक हां.
एवढे तुम्हाला देव दिसत आहेत तर खूप मी देवाची भक्ती करतोय मनोभावे, का तर फक्त माझं माझ्या बहिणींचं आयुष्य सुखकर होण्यासाठी. त्यासाठी मी सगळ्या देवांना हेच मागणं घालतोय की माझ्या बहिणींना सुखात ठेव.
ओके. तुझा एक वेगळा पण प्रोमो नितीश तो रिलीज झालाय आणि त्याच्यात तू फार वेगळ्या गेटअपमध्येस, त्याची मला खरी कहाणी जाणून घ्यायला आवडेल की ते नेमकं काय आहे, ते शूट कसं झालं आणि एवढाच वेगळा पेहराव येतो, सो ते शूट करतानाचे काही किस्से आहेत?
हो, ती जी मी देवीची पालखी घेतली होती ती पण आर्ट डिपार्टमेंटने तयार केली होती. खूप सुंदर तयार केलेली होती, पण तिचं वेट वीस किलो असावं असं मला वाटतंय. आणि ते काय होतं की तो बॅलन्स मागे जात होता, त्यामुळे मला ते धरायला काहीच नव्हतं.
हं.
तर मी इथे असं बांधलेलं ते सगळं, आणि ते वीस किलोचं वजन प्लस ते अंगात येण्याचं ते सगळं इमोशन्स, हे सगळं मला ठेवायचं होतं.
हं.
आणि प्लस डायलॉग पण बोलायचे होते. एका लिमिटनंतर माझा प्राणच गेला, म्हणजे त्राणच गेला अंगातून.
हं.
पण तेच जे काय केला तो सिक्वेन्स, मी फक्त ते सिक्वेन्स चालू होण्याआधी मी आईला फक्त मागणं घातलं होतं की मला माहीत नाही अंगात कसं येतं, मी फक्त बघितलंय, तर जे काय होणार आहे ते तू करून घे माझ्याकडून, एवढा आशीर्वाद मागितला. आणि माझा पहिला टेक झाला, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या.
वाह!
श्वेता मॅडमनी येऊन मला मिठी मारली आणि माझ्या डोळ्यात फक्त पाणी होतं की बाबा मी कसं केलं मला माहीत नाही, जे काय केलं ते तू केलंस.
खरी देवीची कृपा म्हणायला लागेल, तुला अनुभव आला असं म्हण.
खरंच आहे, मला आत्ता पण मला अंगावर काटा येतोय.
बापरे!
हां,
पण नितीश, अ, ह्याच्या आधी काही प्रॅक्टिस म्हणतात ना, तशी प्रॅक्टिस केली का, रिहर्सल केली का? आणि वीस किलोची पालखी अचानक उचलायची, त्याच्यामुळे एक मोठं बर्डन, बरं ती खालीही नाही पडली पाहिजे.
त्या दिवशी सिक्वेन्स त्या दिवशी त्या दिवशी सिक्वेन्सच्या आधी जे काय असेल एक पंधरा वीस मिनटं अर्धा तास तेवढंच, बाकी काहीच नव्हतं केलं.
ओके.
अंगात येणं पण माहीत नव्हतं, म्हणून तर मी आशीर्वाद मागितला की तू करून घे, मला माहीत नाही.
अच्छा. पण ह्याच्या आधी कसा अ, कधी असा गेटअप केलेलास का, जो गेटअप त्याच्यामध्ये?
नाही, पहिल्यांदा पहिल्यांदा केलाय मी, आणि तो एवढा आवडतोय लोकांना, एवढा आवडतोय, बापरे कमाल, ते कमाल होतं.
तो प्रोमो जेव्हा पाहिला किंवा ते तो एक क्षण पाहिल्यानंतर घरातल्यांचं काय रिॲक्शन होती की अशा वेगळ्याच अवतारात आम्हाला पाहायला मिळतोय, सो त्यांनी तुला विचारलं असेल की कसं शूट केलं, तर त्यांची रिॲक्शन काय?
त्यांचं फक्त एव त्यांना आता एवढंच उत्सुकता आहे की आम्हाला कधी बघायला मिळेल हा episode. म्हणलं थांबा, वेट करा, आठ जुलै, आठ जुलै, आठ जुलै. पण तर गेटअप बघितल्यानंतर सगळ्यांचं असं म्हणजे एक्सप्रेशन असे बघण्यासारखे होतं ना की बाबा काय दिसतोयस तू, काय दिसतो. सगळ्यांनी नजरा काढल्या माझ्या.
अरे वा.
हो, कारण ते कमालच होतं.
पण अ, सूर्या दादा
त्यात मेकअप दादांची कमाल आहे हे मला सांगावंसं वाटतं. मेकअप दादांनी खूप भारी मेकअप केला होता, मस्त मेकअप केला होता.
पण सूर्या दादा ही ओळख आता तुला सगळ्यांसमोर न्यायची आहे, कारण अजिंक्य अजूनही लोकांच्या डोक्यातनं जात नाहीये. त्याच्यामुळे मलाही कधीतरी बोलताना मध्येच नितीशच्या ऐवजी अजिंक्य येतं. सो ती ओळख पुसून हा सूर्यादादा आता प्रेक्षकांसमोर आणायचा आहे तुला. हा सूर्यादादा कसा वेगळा असेल आणि त्याच्या काय क्वालिटीज आहेत ज्या सूर्यादादामध्ये खास आहेत, ते कॅरेक्टर उठून दिसेल?
सूर्यादादा दिसायला जरी असा तुम्हाला रांगडा दिसत असेल तरी तो आतून हळवा आहे, प्रेमळ आहे, जीव लावणार आहे. गावामध्ये त्याला खूप मान आहे, त्यामुळे तो एक चांगला व्यक्ती आहे. आणि बहीण भावाचं नातं काय असतं हे तो सगळ्या प्रेक्षकांना दाखवून देईल असं मला वाटतं. जबाबदारी काय असते एका मोठ्या भावाची, दादाची, हे या मालिकेच्या निमित्तानं सगळ्यांना कळेल. आणि हे कॅरेक्टर घेताना मला माझं मी परत शून्यातून सुरुवात केली आणि मी माझी पाठी मोकळी करून आलो. कारण आधीच मला तीच मला हे होतं की आधीचा आजा तो इथे कुठेही दिसला नाही पाहिजे. तर ते फक्त डोक्यात होतं की बस आपल्याला नवीन सुरुवात करायची, सूर्यादादा, आपण आत्ता सूर्यादादा आहोत, तर तशी सुरुवात केली मी.
पण या कॅ कॅरेक्टरसाठी तुला काही वेगळे स्वतःमध्ये चेंजेस करावे लागले का? लुक वाईज असू देल किंवा फिजिकल काही असू दे, असे चेंजेस करावे लागले?
फिजिकल म्हणजे वर्कआउट तर माझा कायम असतोच, आणि चेंजेस म्हणजे बियर्ड मला वाढवावी लागली, केस वाढवावे लागले. आणि भावा बहिणीचं नातं मला म्हणजे माझी सख्खी बहीण नाही आहे ना, सो भावा बहिणीचं ना सख्ख्या भावा बहिणीचं नातं काय असतं हे मला माहीत नव्हतं. ते मला इथं आल्यानंतर काम करत करत मला कळालं आणि त्यातूनच ते सीन्स होत आहेत आणि मला चार बहिणी मिळाल्या. सो भावा बहिणीचं नातं काय असतं हे मलासुद्धा कळालं.
पण खऱ्या आयुष्यात अशी कधी दादा बनण्याची वेळ आली होती का तुझ्या खऱ्या आयुष्यात, की अ, एखादा मोठा भाऊ म्हणून कोणाच्या तरी मागे तुला उभं राहावं लागलं, अशी खऱ्या आयुष्यात एखादी वेळ आली होती?
नाही अशी, कारण <laughs> मलाच मोठा दादा असल्यामुळे सगळी जबाबदारी त्याच्यावरच आहे. पण आत्ता मला कळते की दादा होणं फक्त दादा म्हणण्यापुरतं नाही आहे ते, त्याच्यावर ह्या सगळ्या बाकी गोष्टी असतात. तर तो कसा जगत असेल हे मला आत्ता कळतं, त्याच्यामुळे मी आत्ता इथं आहे. सो हॅट्स ऑफ आहे तुला दादा.
बरं, साताऱ्यात आत्ता आम्ही आहोत आणि आता सेटचा थोडासाच भाग राहिला आहे, तो थोडासा कंप्लीट करूया. माझ्या मते
इथे तुम्हाला दिसत असेल मागे महाराजांची मूर्ती आहे इथे.
आणि लागीरचं आणि याचं साम्य म्हणजे लागीरमध्ये पण महाराजांची मूर्ती होती, तिथे पण त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता आणि इथे पण आहे.
काय करू नका.
सो महाराज माझ्या पाठीशी आहेत.
आणि वरती एक फोटो आहे, तो कोणा?
<laughs> आमचे खांबे सर प्रोड्युसर आहेत, त्यांच्या घरातले फोटो आहेत इथे पण आणि तिकडे पण. <laughs> त्यांच्या घरातले फोटो लावलेले आहेत.
त्याचं काही रिझन आहे का मागे? ते कोण दाखवलेत, आजी आजोबा असं काही?
नाही ते आता आमच्या आर्ट दादांना माहिती आहे काय रिझन होतं काय माहीत नाही.
एक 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 एक.
बरं, नितीश, मी मगाशी म्हटलं तसं खऱ्या आयुष्यात तर तुला मोठा भाऊ आहे, पण या बहिणींचे लाड पुरवताना तुझे नाकेनऊ येत आहेत का? काय डिमांड असते का यांची सेटवर? त्या चौघी असल्यामुळे, ते एक ग्रुप असल्यामुळे छळणं होतं.
डिमांड हो, त्यांचं ग्रुप तयार झाला आहे आणि डिमांड करतात म्हणजे काय तू साताऱ्यातला आम्हाला फिरवत नाही काय नाही. बरं त्यांचे सीन्स असतात म्हणजे आमचे एकत्रच असतात, पण मी सगळीकडे म्हणजे माझ्या तुळजाच्या घरी पण मी सीन्स आहेत, इकडे गावात आहेत, तिकडे आहेत, किराणा मालाच्या दुकानात सीन्स आहेत. त्यामुळं एकीवेळी असं शेड्यूल लागतं की माझेच फक्त त्या दिवशी सीन्स आहेत, पण त्यांना सुट्टी असते आणि त्यांचे सीन्स लागतात त्यावेळी मला पण सुट्टी मिळते. पण असा अजूनही एक एकही दिवस आलेला नाही की आम्हाला सगळ्यांना एकत्र सुट्टी मिळाली. मी म्हणलं मला सुट्टी मिळू दे मग जाऊया ना, मग बोलून दाखवणार तू नेतच नाही, फक्त हेच करतो, कमिटमेंट्स पाळत नाही वगैरे वगैरे, त्यांचं चालू असतं.
म्हणजे अजून लाड पुरवायचे बाकी आहेत, अजून बरेच ती वेळ यायची आहे.
अजून खूप यायचे मला घाम फुटणार आहे.
अर्थात, पण आता दिशाही आहे तुझ्यासोबत आणि ते एक तुळजा म्हणून कॅरेक्टर तुझ्यासोबत असणार आहे, जे आम्हाला नंतर वहिनी म्हणून पाहायला मिळणार आहे. सो तिच्यासोबतचं बॉन्डिंग कसं झालं? पहिल्यांदाच एकत्र काम करताय, त्याच्यामुळे आधी ओळखत होतात का एकमेकांना?
मी एक याच्या आधी एक सॉन्ग केलं होतं हिंदी, तर तिथे ती पण सॉन्ग करायला आली, पण तिचं वेगळं सॉन्ग होतं. तिथे फक्त एक तोंड ओळख झाली होती तेवढंच. आणि त्याच्यानंतर आम्ही इथेच पहिल्यांदा भेटलो आणि मी तिला मीच तिला म्हणालो की आपण भेटलेलो माहिती का तुला सॉन्ग, तर ती म्हणली कुठे कधी, तिला लक्षातच नाही. आणि मग अशी परत पुन्हा ओळख झाली आणि आता काम करताना अजून ओळख होती आहे. सो मजा येईल आता, बघूया.
Yes, आणि माझ्या मते आता काही दिवसांनी तो लग्न सोहळा आम्हाला पाहायला मिळेल, ज्याची एवढी सगळीजणं वाट बघतायत. तुझ्या चार बहिणी ती वहिनी घरी आणण्याची वाट बघतायत. सो त्यांच्या
वहिनी होणार आहे का नाही हे पण तुम्हाला कळेल.
ट्विस्ट आहे <laughs> खूप मोठा. आत्ता अजिंक्यने थोडीशी हिंट, सॉरी नितीशने थोडीशी हिंट दिली आहे. माझ्याही डोक्यातून अजिंक्य अजून जात Yes, Nitish, thank you so much.
अजिंक्य नाही, सूर्या दादा.
आणि तुझं हे कॅरेक्टर सूर्यादादा लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशी आशा करूया. खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much, thank you.